नमस्कार, मी संदीप शंकर जाधव, मुक्काम पोस्ट जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर आहे शहात्तर सहासष्ट बहात्तर एक्क्याण्णव सत्त्याऐंशी. मला पाच एकर शेती आहे. मी एकोणावीसशे नव्वदमध्ये ग्रॅज्युएशन केल्यानंतर पारंपरिक पद्धतीने आलेली जी रासायनिक शेती होती तिला मी सुरुवात केली. त्यावेळी मी रासायनिक खताचा वापर भरपूर करत होतो. तर त्यावेळी मिळणारे जे खतं होते, युरियासारखे, डी ए पीसारखे, सुपर फॉस्फेटसारखे ही खतं मी वापरत होतो. कीटकनाशकांमध्ये इंडोसल्फान, सायपरमिथ्रिन अशी काही खतं भेटत होते, ती मी वापरत गेलो. बुरशीनाशक म्हणून मेनकोजेब, कार्बनडाझिम या पद्धतीचे खतं भेटायचे, ते मी वापरत होतो. पण माझ्या लक्षात असं यायचं की या शेतीमध्ये मला परवडत नव्हतं आणि समाधानकारक रिझल्ट पण नव्हते. मग असं असताना कृषी विज्ञान केंद्र नाशिक इथले काही सायंटिस्ट एक कार्यशाळेच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये आले. त्यांच्यामध्ये मी बसलो आणि त्यांनी तिथं आम्हाला जैविक कृषी निविष्ठांच्या बाबत जी माहिती दिली ती मला अतिशय आवडली. आणि मग मी कृषी विद्यापीठ नाशिक, कृषी विज्ञान केंद्र नाशिक इथं भेट दिली आणि त्यांच्याकडून विविध जैविक कृषी निविष्ठांचा वापर आणि तयार करण्याची पद्धत समजून घेतली. मग रासायनिक शेती करत होतो त्यावेळी मला खर्चही खूप परवडणारा नव्हता, पण यांनी जे मला त्या निविष्ठांच्या बाबतीतला खर्चाचा गणित सांगितलं ते मला अतिशय आवडलं आणि इतक्या स्वस्त भावामध्ये त्या कृषी निविष्ठा मला मिळायला लागल्या. आणि त्या आणून मी कीटकनाशकं शंभर टक्के बंद केली, कारण तिथं मला मेटारायझिमसारखे कीटकनाशकं, जैविक कीटकनाशक मिळालं, त्याचा मी वापर सुरू केला. रासायनिक खताला पर्याय ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम मिळालं, त्याचा मी वापर सुरू केला. त्याच्यानंतर बुरशीनाशकाचा मेन जो मला त्रास होता त्याच्यासाठी मला सुडोमोनास, ट्रायकोडर्मा, बिवेरिया, व्हर्टिसिलियम असे वेगवेगळे बुरशीनाशकं, कीटकनाशकं आणि खतं याला पर्याय मिळाला आणि ते मी करायला सुरुवात केली. त्याच्याने माझा उत्पादन खर्च खूप कमी झाला. पुढे जाऊन मी ते शंभर टक्के रासायनिक खतच वापरणं बंद केलं आणि असं करत असताना त्याची मला पिकावर जी गुणवत्ता दिसली ती अतिशय अप्रतिम अशी उत्तम दिसली. त्याच्याने माझ्या शेतामध्ये मित्रकिडींची भरमसाठ वाढ झाली, माझ्या खर्चामध्ये कपात झाली आणि माझा इन्कम वाढला असं माझ्या शंभर टक्के लक्षात आलं. तेव्हापासून मी ज्याही ठिकाणी जातो तिथं कृषी निविष्ठांच्या बाबतीत जैविक बुरशीनाशकं, जैविक खतं याच्या बाबतीतलं लोकांना मार्गदर्शन करतो, प्रचार करतो आणि लोकांना सांगतो आणि मी या बाबतीत शंभर टक्के समाधानी आहे. नमस्कार.